मकर संक्रांत सणाच्या पूर्वसंध्येलाच नाशिकमध्ये एक दुःखद घटना समोर आली आहे. विजेच्या तारांवरील अडकलेली पतंग काढायला गेलेल्या एका पंधरा वर्षीय मुलाचा विजेचा जोरदार झटक्याने मृत्यू झाला आहे. भाग्येश विजय जाधव असे मयत मुलाचे नाव असून तो दहावीच्या इयत्तेत शिक्षण घेत होता. रविवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील साईराम रो हाऊस जवळ काही मुलं खेळत होती. याचवेळी विजेच्या तारांवर अडकलेली पतंग काढण्यासाठी भाग्येशने एका स्टीलच्या रॉडचा आधार घेताच त्याला विजेचा जोरदार झटका बसला. त्याला परिसरातील नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर वडिलांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. भाग्येश हा इयत्ता दहावीत शिकत होता व त्याच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा परिवार होता. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, सिडको.